नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. त्याने घाबरवल्यामुळे प्रतिमा आता सायलीला बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये एकटीच गेलेली असते. त्यानंतर विमल ही प्रतिमासाठी चहा घेऊन जाते, परंतु प्रतिमा आत्या तिला कुठेच दिसत नाही. त्यामुळे प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या असा ती आवाज देखील देते, परंतु प्रतिमाची तिला काही ओव येत नाही. आणि मग त्यानंतर प्रतिमा आत्याला ती घरभर शोधते, परंतु प्रतिमा आत्या तिला कुठेही सापडत नाही. प्रतिमा आत्या प्रतिमा आत्या असा जोराने आवाज दिल्यामुळे घरातले सुद्धा तिथे जमा होतात. रविराज तिला विचारतो की काय ग, काय झालं? तेव्हा विमल सांगते की प्रतिमा आत्या कुठेच दिसत नाहीये. मला वाटलं त्या इथे असतील, परंतु त्या इथेही नाहीये आणि त्यांच्या खोलीतही नाहीयेत. रविराज म्हणतो की असं कसं काय झालं आणि ती दुसरीकडे कुठे नाही जाणार तशी. पूर्णा आजी म्हणते की रविराज तुम्ही जरा थोडंसं बाहेर बघून या. तर विमल म्हणते की मी जरा मागच्या साईडने बघून येते. आता त्याचवेळी तिथे प्रिया येते. प्रिया विमलला म्हणत असते की विमल, अगं माझी आई कुठे गेली आणि ती सापडत का नाहीये, ती कुठे गेली असेल? ते तेव्हा विमल म्हणते की तन्वीताई तुम्ही घाबरू नका, तुमची आई इथेच कुठेतरी असेल. प्रिया उगाचच घाबरल्याचे नाटकं करत असते. पूर्णाजी म्हणत असते की जर संकट यायला लागली ना तर एकामागून एक येत असतात. आता माझी प्रतिमा कुठे हरवली असेल, प्रतिमा कुठे गेली असेल. त्यामुळे पूर्णाजी आता फारच चिंतेत पडली असते. इकडे हॉस्पिटलमध्ये arjun हा सायलीजवळच असतो. सायलीला कधी एकदाची शुद्ध येईल असं त्याला झालेलं असतं. सायलीला शुद्ध येण्याचीच तो वाट बघत असतो. तर इकडे थोड्या वेळानंतर रविराज आणि विमल तिथे येतात. रविराज पूर्णाजीला सांगतो की ती गार्डनमध्ये सुद्धा नाहीये. तर विमल सांगते की मागच्या साईडला सुद्धा नाहीये. प्रतिमा म्हणते की रविराज अहो काहीही करून तिला शोधून आणावं. एकीकडे sayali ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, सायलीला अजून शुद्ध आली नाहीये आणि दुसरीकडे प्रतिमा गायब झाली आहे. हे दुःख मी कसं काय सहन करायचं आता? तर मंडळी, आजचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की ठरलं तर मग या मालिकेतील तुमच्या आवडीचं कॅरेक्टर कुठलं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे आणि त्यामागचं कारण काय हे देखील सांगायचं आहे. त्यामुळे लगेचच कमेंट करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. त्याचवेळी रविराजला कल्पनाचा कॉल आलेला. कल्पना वहिनी, sayali शुद्धीवर आली का? तेव्हा कल्पना म्हणते की नाही ना, आम्ही सुद्धा सर्वजण त्याचीच तर वाट बघतोय. कल्पना विचारते की भाऊजी मी यासाठी कॉल केला की पूर्णाईंनी काही खाल्लं की नाही? रविराज म्हणतो की नाही वहिनी, इथे तर एक मोठा प्रॉब्लेम झालाय. कल्पना विचारते की काय काय झालं, पूर्णाईंना काही झालंय का? तेव्हा रविराज म्हणतो की नाही, प्रतिमा कोणालाही न सांगता कुठेतरी निघून गेली आहे. जेव्हा ही गोष्ट कल्पना ऐकते तेव्हा कल्पनाला प्रचंड मोठा धक्का बसतो आणि कल्पनाच्या हातातून फोनच खाली पडतो. कल्पनाला अगदी उभंही राहता येत नसतं, कारण एकीकडे sayali ॲडमिट असते आणि दुसरीकडे प्रतिमाही गायब असते. चैतन्य आणि प्रताप तिथेच उभे असतात. प्रतिमाच्या हातून फोन खाली पडलेला असतो. चैतन्य पटकन तो फोन उचलतो तर प्रताप कल्पनाला विचारत असतो की काय झालंय कल्पना, तुला तुला कसला एवढा मोठा धक्का बसला?
चैतन्य कल्पनाला विचारतो की कल्पना मावशी, पूर्णाई तर बरी आहे ना, काय झाले नक्की तुला? आणि मग कल्पना त्या दोघांनाही सांगते की प्रतिमा घरातून गायब झाली आहे. हे ऐकून दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे थोड्या वेळानंतर प्रिया तिच्या रूममध्ये जाते आणि नागराजला कॉल करते. नागराज तिला म्हणत असतो की काय, कशासाठी आता कॉल केला? दहीहंडी फ्लॉप झाली म्हणून कॉल करतेस? हॅलो प्रिया, तू हे सांगण्यासाठी जर मला कॉल केला असेल ना तर मला अजिबात इंटरेस्ट नाहीये हे ऐकायला. तर नागराजला प्रिया म्हणत असते की तुम्ही प्रियाला एवढं हलक्यात घेऊ नका, प्रिया जे करते ते चोखपणेच करते. नागराज तिला म्हणतो की काय ग, काय चोख काम करतेस तू? काय काम दिलं होतं तुला मी? फक्त सांगितलं होतं की प्रतिमा जेव्हा एकटी असेल तेव्हा मला कॉल करायचा, परंतु तेही काम तुला जमलं नाहीये. प्रिया म्हणते की मी त्यापेक्षाही उत्तम परिस्थिती निर्माण केलेली आहे, कारण प्रतिमा आता या क्षणी एकटी आहे आणि घरात सुरक्षित नाहीये बरं का ती, तर बाहेर सिटी हॉस्पिटल शोधत भटकतीये. नागराज म्हणतो की काय प्रिया, काय बोलतीयस तू? नागराज लगेचच फोन स्पीकरवर ठेवतो, कारण महिपत सुद्धा तिथेच असतो. नागराज प्रियाला विचारतो की काय प्रिया, हे कसं काय जमवलंस तू? प्रिया म्हणते की त्यात काय एवढं, मी फक्त त्या प्रतिमाच्या कानावर घातलं की अगं ती sayali तर मरायला टेकली आहे. आणि मग काय, प्रतिमा निघाली तिचे जळकं थोबाड घेऊन तिला शोधायला, आणि तेही घरात कोणालाही न सांगता. आता बघा, हाच तुमच्यासाठी गोल्डन चान्स. आता बघूयात तुम्ही या संधीचं कसं सोनं करताय. आता प्रतिमा पहिल्यांदा हॉस्पिटलला पोहोचते की तुमचा माणूस पहिल्यांदा प्रतिमापर्यंत पोहोचतोय. इकडे प्रताप हा कल्पनाला म्हणत असतो की हे सगळं काय होऊन बसलंय काही कळत नाहीये. चैतन्य कल्पनाला म्हणतो की अगं कल्पना मावशी, त्यांनी गार्डनमध्ये वगैरे शोधलं का तिला? कल्पना म्हणते की चैतन्य, अरे असं काय करतोयस, भाऊजींनी सगळीकडे शोधलं असेल आणि त्यामुळे तर त्यांनी कॉल केला असेल ना. प्रताप म्हणतो की पण असं कुठं गेली असेल ती? कल्पना म्हणते की मला ना अंदाज आहे, प्रतिमाला सायलीची फार आठवण येत असणार, कारण सायलीमुळेच तर ती आपल्या घरात राहते आणि sayali घरात नाहीये म्हटल्यावर सायलीला शोधण्यासाठी ती बाहेर पडली असणार. प्रताप म्हणतो की देवाच्या मनात खरंच काय आहे ना काही सांगता येत नाही. इकडे पूर्णा आजी मात्र फारच टेन्शनमध्ये असते. ती म्हणत असते की प्रतिमा कधी घराबाहेरही पडली नाही, खोलीबाहेरही पडली नाही, मग ती गेली असेल तर कुठे गेली असेल? रविराज म्हणतो की असेल कुठेतरी आसपासच असेल. तर पूर्णाजी म्हणत असते की जर आसपास कुठे असती तर सापडली नसती का एवढ्या वेळात? प्रिया रडायचं नाटक करत असते आणि म्हणत असते की माझं तर नशीबच खोटं आहे, इतक्या वर्षानंतर मला माझी आई परत भेटली होती, परंतु पुन्हा एकदा गेली, आज पुन्हा मला पोरकं झाल्यासारखं वाटतंय. रविराज प्रियाला म्हणत असतो की तन्वी, अगं एवढं टोकाचं नको बोलू, येईल तुझी आई परत. इकडे arjun हा सायलीजवळ बसलेला असतो. सायलीच्या हातावर हात तो ठेवतो आणि म्हणत असतो की मिसेस sayali, तुम्ही एवढ्या रागवल्यात का माझ्यावर? नाराज आहात का तुम्ही माझ्यावर? तुम्ही काही बोलत का नाही आहात? एकदा बघा ना माझ्याकडे, फक्त एकदा. तुम्हाला आठवतं का मिसेस sayali, एकदा तुम्ही माझ्यावर चिडून कुसुमताईंच्या इथे गेला होतात.
तेव्हा माझ्याशी एक शब्दही बोलत नव्हता तुम्ही, तेव्हा माझं कशातच लक्ष लागत नव्हतं, मला तर अगदी जेवणही जात नव्हतं, परंतु आता आता तुम्ही माझ्या सोबत आहात आणि मला बघतही नाही. फक्त मिसेस sayali एकदा बोला ना माझ्याशी, अहो अशी हाक तरी मारा मला. मिसेस sayali प्लीज माझ्याशी बोला. त्याचवेळी तिथे कल्पना रडत रडत येते. सायलीकडे ती बघते, तिला अजून रडायला येतं. ती अर्जुनला सांगत असते की arjun खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, प्रतिमा ही घरातून निघून गेली आहे. हे ऐकून अर्जुनलाही मोठा धक्का बसतो. कल्पना म्हणते की arjun आता काय करायचं, कोणालाच माहीत नाहीये ती कुठे गेली आहे. आता कल्पना जेव्हा प्रतिमा गायब झाल्याची बातमी अर्जुनला देत असते त्याचवेळी sayali मोठमोठ्याने श्वास घेऊ लागते, परंतु अर्जुनचं आणि कल्पनाचं लक्ष तिच्यावर नसतं, कारण ते दोघंही बोलण्यामध्ये बिझी असतात. arjun कल्पनाला म्हणत असतो की घरात सगळीकडे शोधलं का? तेव्हा कल्पना म्हणते की हो, सगळ्यांनी घरामध्ये शोधलं, परंतु प्रतिमा कुठेच सापडली नाही. arjun अरे प्रतिमा ही अनोळखी माणसांना फार घाबरते आणि आज एकतर दहीहंडीची गर्दी सगळीकडे असेल, आता एवढ्या गर्दीत आपण तिला कुठं शोधायचं? arjun आता कल्पनाला म्हणतो की मम्मा मम्मा प्लीज तू शांत हो, थांब मी एक काम करतो, मी सिनियरला कॉल करतो. आता arjun लगेचच रविराजला कॉल करतो आणि विचारतो आत्या आली का घरी? तेव्हा रविराज म्हणतो की नाही रे, नाही आली अजून, ती तर कुठेच नाहीये. तर पूर्णाजी म्हणत असते की मी शोधते तिला, तुम्ही तर नीट तिला शोधलंही नसेल, आणि रडत असते आणि प्रतिमाला शोधायला निघालेली असते. asmita तिला थांबवते आणि म्हणते की पूर्णाजी प्लीज असं वेड्यासारखं वागू नको सगळं, काय करायचं आता आम्ही आम्ही प्रतिमा आत्याची काळजी करायची की तुझी काळजी करायची? पूर्णाजी रडतच म्हणत असते की माझी काही काळजी करू नका, मी अगदी खमकी आहे, मी तिला बघून येते आता. रविराज त्यावेळी अर्जुनला म्हणतो की arjun मी तुला नंतर कॉल करतो. तर अर्जुनने ऐकलेलं असतं पूर्णाजी खूप रडत असते आणि पूर्णाजीची एकंदरीत परिस्थिती अर्जुनला समजलेली असते. रविराज पूर्णाजीला म्हणत असतो की पूर्णाई पूर्णाई मी आहे ना इथे, तू नको काळजी करूस आणि एवढं काय मी पोलिसांना कॉल करतो. आता पोलिसांचं नाव घेतल्यावर प्रिया मात्र घाबरते. रविराज तिथून निघून गेलेला असतो. asmita पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी प्लीज तू शांत हो बरं आधी. प्रिया म्हणते की आता ह्या घरातल्या गोष्टी पोलिसांपर्यंत पोहोचायची काय गरज होती? asmita म्हणते की नाहीतर काय, परंतु ही सायलीच या सगळ्या गोष्टींना जबाबदार आहे. सायलीला कोणी जिन्यावरनं खाली पडायला सांगितलं होतं? विमल म्हणते की हो asmita ताई, त्या काय मुद्दाम पडल्या का? तेव्हा asmita म्हणते की ए गप्प बस, तू काय मध्ये मध्ये नको बोलूस. पूर्णाजी अस्मिताला म्हणत असते की asmita अगं जरा शांत हो ना. तेव्हा asmita म्हणते की बरं पूर्णाई, सॉरी सॉरी, मी तुझ्या सायलीला काही नाही बोलणार. त्याचवेळी रविराज पुन्हा तिथे येतो. तर प्रिया विचारते की काय झालं बाबा, तुम्ही पोलिसांना कळवलं का? तेव्हा रविराज म्हणतो की हो कळवलंय मी पोलिसांना, परंतु चोवीस तासामध्ये ते मिसिंग कंप्लेंट नाही घेत.
प्रिया म्हणते की बरं झालं. asmita म्हणते की काय बरं झालं? तेव्हा प्रिया म्हणते की नाही नाही, म्हणजे बाबांनी त्यांच्या पोलिसांच्या कानावर घालून ठेवलं ना, ही गोष्ट बरीच झाली. रविराज म्हणत असतो की प्रतिमा घरापासून फार दूर नसेल गेलेली आणि आज दहीहंडी आहे म्हणजे सगळीकडे गर्दी असेल. प्रतिमा जर त्या गर्दीमध्ये हरवली वगैरे तर पुन्हा ती पॅनिक होईल लोकांना बघून. पूर्णाई मी एक काम करतो, मी आता तिला बघायला जातो. रविराज म्हणतो की थांबा, मी तिला शोधूनच येतो. असं म्हणून रविराज आता तिथून निघून गेलेला असतो. तर पूर्णाजी मागे म्हणत असते की रविराज तसं परत येऊ नका, आता तिला शोधूनच या तुम्ही. तर पूर्णाजी आता बेशुद्ध पडलेली असते. प्रतिमा गेल्यामुळे पूर्णाजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर प्रिया आता मुद्दामच रविराजला पुन्हा आवाज देते की बाबा पूर्णाई बघा काय करतीये, पूर्णाई बेशुद्ध पडलीये, या पटकन या पटकन, असं म्हणून ती रविराजला पुन्हा मागे बोलावून घेते. रविराज आता पूर्णाईकडे आलेला असतो. विमल पूर्णाईच्या तोंडावर पाणी मारत असते. तर पूर्णाई आता बेशुद्ध झालेली असते. तर प्रिया डोक्याला हात लावते आणि म्हणते की काय हा मेलोड्रामा चाललाय, हिरोईन आहे आजारी, हिरोईनची आई गायब, हिरोईनची सासू तर काय बेशुद्ध, मग काय होईल, हिरोईन आता मरेल आणि मग जो हिरो आहे तो माझ्या मिठीत. इकडे मैपत हा त्याच्या माणसाला कॉल करतो आणि त्याला सांगत असतो की त्या बाईचं थोबाड नीट बघितलंय ना तुम्ही, जिथे कुठे ती दिसेल लगेच तिचा कोथळा बाहेर काढायचा. दहीहंडीची गर्दी असणार आहे त्यामुळे लगेचच तिचा कोथळा बाहेर पाडायचा आणि लगेचच बाजूला व्हायचं, तुम्हाला कोणी बघणारही नाही. नागराज म्हणतो की आणि मैपत त्यांना सांग की हात हलवत परत येऊ नका, चांगली काहीतरी बातमी घेऊनच परत या. मैपत म्हणतो की पक्या, जर तू त्या बाईला मारलं नाही आणि तुझ्या हातात जो सुरा आहे तो जर तिच्या पोटात खुपसला नाही तर मात्र मी तो सुरा घेऊन तुझ्या पोटावर आठचा आकडा करेल, याची तुला खात्री आहे की नाही? मग लागा आता कामाला आणि शोधा तिला. आणि कुठे शोधाल तर सिटी हॉस्पिटलच्या रस्त्याने शोधा. तर इकडे रस्त्यावरनं प्रतिमा ही जात असते. दहीहंडीची खूपच गर्दी तिथे असते आणि लोकांमधून ती जात असते. इकडे arjun आणि कल्पना बोलत असताना sayali ला आता शुद्ध येत असते. sayali मोठमोठ्याने श्वास घेत असते. arjun ते बघतो आणि sayali ला शांत करत असतो. कल्पना लगेचच डॉक्टरांना बोलवण्यासाठी जाते. arjun sayali ला म्हणत असतो की मिसेस sayali काळजी करू नका, मी आहे इथे. प्रतिमा आत्याचं तुम्हाला टेन्शन येत आहे का? arjun तिला म्हणत असतो की तुम्ही sayali टेन्शन घेऊ नका, मी आहे ना, मी प्रतिमा आत्याला शोधून आणेल, मी प्रतिमा आत्याला कुठलाही त्रास होऊ देणार नाही, तुम्ही प्लीज शांत व्हा. तेव्हा कुठेतरी sayali शांत होते. arjun कल्पनाला म्हणत असतो की बघितलं मम्मा, sayali ला स्वतःपेक्षा दुसऱ्यांची जास्त काळजी वाटते. म्हणते की arjun खरंच या दोघींचं नातं काहीतरी वेगळंच आहे. arjun तू जा पटकन आणि प्रतिमाला शोध, त्याच्याशिवाय काही sayali ला बरं वाटणार नाही. तर arjun म्हणतो की हो मम्मा, मी लगेचच जातो, मी आता प्रतिमा आत्याला शोधूनच येईल, असं म्हणून arjun आता तिथून निघून जातो.
तर इकडे पूर्णा आजी अजूनही बेशुद्धच असते. पूर्णा आजीला काही कळत नसतं. आणि रविराजला प्रतापचा कॉल आलेला असतो. प्रताप रविराजला सांगतो की काय रे, पूर्णाई बरी आहे ना? आणि arjun सुद्धा आता प्रतिमाला शोधण्यासाठी बाहेर पडलाय. रविराज पूर्णा आजीच्या तब्येतीबद्दल प्रतापला काही सांगत नाही आणि तो म्हणतो की ठीक आहे, इकडं सगळं ठीक आहे, परंतु तू तिकडची काळजी कर, sayaliची काळजी घ्या. रविराज फोन ठेवतो तर asmita रविराजला म्हणत असते की अरे काका, तू का नाही सांगितलं की पूर्णाईची तब्येत बिघडली आहे म्हणून? रविराज म्हणतो की अरे त्यांना काय आधी कमी टेन्शन आहेत का, कसं अजून त्यांचं टेन्शन वाढवायचं? तर रविराज, प्रिया, asmita, विमल सर्वजण आता पूर्णा आजीला उठवत असतात. asmita तर रडायला लागलेली असते. पूर्णाजी उठ ना ग, उठ ना ग असं ती म्हणत असते. पूर्णाजी आता थोडीशी शुद्धीवर येते. विमल लगेचच तिला पाणी देते. पूर्णाजी म्हणत असते की प्रतिमा सापडली का? तेव्हा रविराज म्हणतो की नाही पूर्णाजी, अजून नाही सापडली आहे, पण arjun गेलाय तिला शोधायला. तर प्रियाचा मात्र चेहराच उतरतो. प्रिया विचार करत असते की आता ह्या arjunला कोणी तिला शोधायला जायला सांगितलं होतं? हॉस्पिटलमध्ये होता ना, मग हॉस्पिटलमध्येच बसायचं ना. आता जर प्रतिमा त्याला सापडली तर? तर पूर्णाजी म्हणत असते की arjun गेलाय म्हटल्यावर देवच पावला, arjun काय आता प्रतिमाला शोधल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा मात्र प्रियाचं तोंड अगदी बघण्यासारखं झालेलं असतं. प्रिया आता घाबरलेली असते. तर इकडे पक्या आणि पक्याचे दोन मित्र प्रतिमाचा शोध घेत असतात. पक्या त्यांना सांगतो की डोक्यावर ओढणी आणि तोंड जळालेलं असा काहीतरी तिचा चेहरा आहे, त्यामुळे ती बाई कुठे दिसली तर लगेच तिला शोधा. प्रतिमा ही रस्त्यावरून जात असते, लोकांची गर्दी देखील असते. तर त्याचवेळी arjun आणि चैतन्य सुद्धा आता गर्दीत उतरलेले असतात. arjun आणि चैतन्य सुद्धा गर्दीमधून जात असतात आणि एकेकाला प्रतिमाचा फोटो दाखवून विचारत असतात. arjun चैतन्यला म्हणतो की चैतन्य, आपण दोघंही एकाच ठिकाणी प्रतिमाताला शोधणं काही योग्य नाही, त्यामुळे मी एक काम करतो, मी ह्या बाजूला शोधतो, तू त्या बाजूला शोध. चैतन्य म्हणतो की ठीक आहे. arjun आणि चैतन्य दोघंही आता प्रतिमाला शोधू लागतात. तर इकडे प्रिया ही नागराजला कॉल करते. नागराज विचारतो की बोल काय अपडेट? तेव्हा प्रिया म्हणते की अपडेट तुम्ही मला द्यायचं आता. अहो मैपतच्या माणसांनी त्या प्रतिमाला गाठलं की नाही? नागराज म्हणतो की तू त्याची नको काळजी करूस. प्रिया म्हणते की किती ॲटिट्यूड आहे हो तुम्हाला, इथे प्रतिमा सापडत नाही म्हणून सर्वजण किती पॅनिक झाले. इकडे तर ती प्रतिमा घरी येत नाहीये म्हणून ती म्हातारी अगदी चक्कर वगैरे येऊन पडतीये. आता एवढा मोठा विषय झालाय, arjun सुद्धा आता त्या प्रतिमाला शोधण्यासाठी बाहेर पडलाय. नागराज म्हणतो की मग मग काय झालं? तेव्हा प्रिया म्हणत असते की अहो तुम्ही काय बोलताय, जर arjunला जर आपला प्लॅन समजला तर प्रतिमा राहिली बाजूला, आपल्यालाच पहिल्यांदा पकडेल तो. नागराज तिला म्हणत असतो की काय आता तू थरथरतीये का? आणि तो मैपतला हसतच म्हणत असतो की प्रियाचे हात आता थरथरायला लागलेत. तिला असं वाटतंय की arjun मध्येच कुठेतरी असा सुपर हिरो सारखा येईल आणि त्या प्रतिमाला वाचवेल.
तर महिपत नागराजला म्हणत असतो की ह्या प्रियाचा एखादा अट्टा काही ढिल्ला वगैरे आहे काय? तेव्हा प्रिया म्हणते की गप्प बसता का तुम्ही, मला ऐकायला येतंय सगळं तुमचं. मग महिपत म्हणतो की ऐक, माझी माणसं निघाली आहेत. आता जरी तो arjun आला ना तरी सुद्धा माझी माणसं काय आता मागे पुढे बघणार नाही, कळलं का तुला, ठेव फोन, असं म्हणून आता महिपत फोन ठेवून देतो. तर arjun आता प्रतिमाला शोधायला बाहेर निघालाय म्हणून प्रियाला मात्र भीती वाटत असते. तर इकडे arjun आणि चैतन्य दोघंही आता प्रतिमाला शोधत असतात. arjun आता अगदी अस्वस्थ झालेला असतो. त्याचवेळी त्याला प्रतिमा समोर दिसते. प्रतिमा त्याच्या समोरच उभी असते आणि त्या गर्दीमध्ये असते. अर्जुनने प्रतिमाला बघितलेलं असतं. अर्जुनला आनंद होतो. तो पटकन चैतन्याला बोलवतो आणि म्हणतो की प्रतिमा आत्या बघ. आता arjun आणि चैतन्य दोघंही प्रतिमा आत्याकडे जायला लागतात, परंतु त्याचवेळी प्रतिमा तिथून गायब होते, कारण गर्दी खूप असते आणि गर्दीतून प्रतिमा आता गायब झालेली असते. इकडे sayali आता मोठमोठ्याने श्वास घ्यायला लागलेली असते, त्यामुळे कल्पना आणि प्रताप दोघंही घाबरलेले असतात. arjun आणि चैतन्य आता प्रतिमा आत्याला शोधत असतात, तर प्रतिमा आत्या तिथेच असते परंतु त्यांना दिसत नसते. आता त्या गर्दीमध्ये महिपतचे गुंड देखील असतात आणि तेही प्रतिमाला शोधत असतात. arjun आणि चैतन्य दोघंही प्रतिमाला शोधत असताना आता अर्जुनच्या डोक्यात एक कल्पना येते. जेव्हा वरती टांगलेली दहीहंडी तो बघतो तेव्हा तो विचार करतो की आता जर मला प्रतिमा आत्याला शोधायचं असेल तर हाच एक मार्ग आहे. प्रतिमा आता हळूहळू त्या गर्दीतून बाहेर निघालेली असते. त्याचवेळी महिपतच्या एका गुंडाचं म्हणजेच पक्याचं आता प्रतिमावर लक्ष जातं आणि बाकीच्या दोघांना सुद्धा तो तिथे बोलावून घेतो. आता दोघंही प्रतिमाच्या मागे मागे जात असतात. इकडे सायलीची तब्येत तर अजूनच खराब होत असते. प्रतिमा आणि कल्पना दोघंही आता फार टेन्शनमध्ये आलेले असतात. तर आता arjun हा प्रतिमाला शोधण्यासाठी दहीहंडी फोडणार असतो. arjun आता सगळ्यात वरच्या थरावर उभा राहणार असतो, जेणेकरून प्रतिमा त्याला कुठे आहे हे एवढ्या गर्दीमध्ये दिसेल. तर आता महिपतचे गुंड हे प्रतिमापर्यंत येऊन पोचलेले असतात. प्रतिमाला त्यांनी गाठलेलं असतं आणि प्रतिमाला आता ते घाबरवत असतात. तर प्रतिमा त्यांना बघून फार घाबरत असते. प्रतिमा त्यांना बघून तिथून जायला लागते, तर महिपतचे गुंड आता प्रतिमाला थांबवतात आणि तिला घाबरवत असतात. आता मात्र प्रतिमा ही फारच घाबरलेली असते. इकडे डॉक्टर हे प्रताप आणि कल्पनाला म्हणतात की प्लीज तुम्ही जरा बाहेर थांबाल का? कल्पना म्हणते की अहो पण ती माझी सून आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की नाही, आम्ही त्यांच्यावर ट्रीटमेंट करतोय, तुम्ही प्लीज बाहेर थांबा. तेव्हा प्रताप कल्पनाला म्हणतो की कल्पना, त्यांना त्यांचं काम करू देत, आपण बाहेर थांबूयात. मग प्रताप आणि कल्पना दोघंही तिथून निघून जातात. प्रतिमाला ते गुंड घाबरत असल्यामुळे प्रतिमा तिथून जाण्यासाठी पळत असते, परंतु आता एका गुंडाने प्रतिमाचा हात धरलेला असतो आणि दुसऱ्या हाताने त्याच्या खिशातून त्याने चाकू काढलेला असतो. बाकीचे सर्व लोक आता दहीहंडी बघण्यामध्ये बिझी असतात. प्रतिमाकडे कोणाचंही लक्ष जात नाही आणि त्या गुंडांकडेही कोणाचं लक्ष जात नसतं.
arjun आता गोविंदा बनलेला असतो आणि सगळ्यात वरच्या थरावर जाऊन पोहोचलेला असतो. सगळेजण आता खालून त्याला ओरडत असतात की अरे दहीहंडी फोड, दहीहंडी फोड, परंतु arjun मात्र वरती जाऊन प्रतिमाला शोधत असतो. पर प्रतिमा त्याला अजून कुठेही सापडलेली नसते. खालचे लोक ओरडत असतात की अरे दहीहंडी फोड, त्यामुळे arjun आता नारळ घेऊन दहीहंडी फोडणार असतो. त्याचवेळी arjunचं लक्ष जातं प्रतिमाकडे आणि त्याला दिसतं की प्रतिमा शेजारी तीन गुंड उभे आहेत आणि त्यातला एक गुंड प्रतिमाला चाकू दाखवतोय आणि प्रतिमा आत्या किती घाबरली आहे हे आता arjunला वरून चांगलंच दिसलेलं असतं. हा सर्व प्रकार बघून आता arjunला खूप मोठा धक्का बसलेला असतो. arjun आता नारळाने पहिल्यांदा दहीहंडी फोडतो आणि जोराची आता खाली उडी मारतो. चैतन्याला काही कळतच नाही arjunला काय झालंय. तर arjun चैतन्य arjunला विचारत असतो की arjun काय झालंय. arjun आता प्रतिमा आत्याकडे बोट दाखवतो. तर ते गुंड आता arjunला बघून थांबलेले असतात, arjunकडे ते बघत असतात. arjun खाली येईपर्यंत ते गुंड आता तिथून निघून गेलेले असतात. arjun आता प्रतिमा आत्याकडे येतो, तो गुंडांच्या मागे धावायला लागतो. परंतु पहिल्यांदा त्याला प्रतिमा आत्याची काळजी वाटते, त्यामुळे प्रतिमा आत्यालाच तो विचारत असतो. प्रतिमा आत्या प्रचंड घाबरलेली असते. arjun आता प्रतिमा आत्याला घेऊन जरा बाजूला जातो, तिला शांत करत असतो. चैतन्य त्या गुंडांच्या मागे गेलेला असतो. आता खाली बसवतो, तिला पाणी वगैरे प्यायला देतो. चैतन्य तिथे येतो आणि म्हणतो की arjun अरे ते पळून गेले. arjun म्हणतो की जाऊ दे, पळाले तर पळाले, परंतु प्रतिमा आत्याला काही झालं नाही ना हे महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातल्या एकाचा चेहरा मी बघितलाय आणि त्याला तर मी शोधूनच काढणार. चैतन्य म्हणतो की अरे पण ती माणसं आहेत तरी कोण आणि प्रतिमा आत्यावर ते का हल्ला करतील. चैतन्य म्हणतो की बरं मी प्रताप काकांना फोन करून कळवतो, कारण सर्वजण तिकडे फार टेन्शनमध्ये असतील. चैतन्य आता फोन करण्यासाठी तिथून निघून जातो. तर arjun हा आता प्रतिमा आत्याच्या शेजारी बसलेला असतो. प्रतिमा आत्याला तो विचारत असतो की अगं पण प्रतिमा आत्या तू घराच्या बाहेर का पडलीस, तुला काही हवं होतं तर सांगायचंस ना, तिने आणून दिलं असतं तुला, तू कशाला बाहेर पडलीस. प्रतिमा तेव्हा खानाखुना करून arjunला सांगत असते की मी sayaliला भेटण्यासाठी बाहेर पडले. arjun म्हणतो की ओके मला समजलं, तुला sayali घरामध्ये दिसली नाही म्हणून तू sayaliला शोधायला बाहेर पडलीस. तेव्हा प्रतिमा हो म्हणते. arjun मनात विचार करत असतो की प्रतिमा आत्या खरंच तुझ्यामध्ये आणि sayaliमध्ये हा कुठला बॉन्ड आहे, तुझ्यासाठी मिसेस sayaliंचा जीव खालीवर होतो आणि मिसेस sayaliंना शोधण्यासाठी तू घराबाहेर पडलीस. तुमच्या ह्या नात्याचं नाव तरी काय आहे? तुमच्या दोघांना बघितलं तरी तुमच्या डोळ्यांमध्ये मला इमोशन्स दिसतात. प्रतिमा ही arjunला म्हणत असते की मला sayaliला भेटायला जायचंय. तेव्हा arjun प्रतिमाला म्हणतो की आता तू sayaliला भेटण्यासाठी बाहेर पडलीये तर मी तुला थांबवू तरी कसा शकतो, मी तुला sayaliकडे घेऊन जातो. आता arjun आणि प्रतिमा दोघंही उठलेले असतात. चैतन्य तिथे तो arjunला म्हणतो की प्रताप काकांना मी कळवलं, अरे खरं तर ते खूप टेन्शनमध्ये होते.
आणि त्यांना मी सांगितलं सुद्धा की तुम्ही प्रतिमा आत्यांची काळजी करू नका, आम्ही त्यांना घरी घेऊन येतोय. प्रतिमा म्हणत असते की नाही नाही नाही. तेव्हा arjun म्हणतो की हो प्रतिमा आत्या, आपण घरी नाही जाणार आहोत, आपण सायलीला भेटायला जाणार आहोत. इकडे कल्पना काचेतून सायलीला बघत असते आणि तिला फार रडायला येत असतं. एकीकडे sayali आणि दुसरीकडे प्रतिमा, तिला फार वाईट वाटत असतं. त्याचवेळी प्रताप तिथे येतो आणि कल्पनाला सांगतो की अगं कल्पना, प्रतिमा सापडली आहे. ही खुशखबर ऐकून कल्पना आता खूप खुश झालेली असते आणि म्हणत असते की काय, कुठे सापडली प्रतिमा आणि ते ठीक तर आहे ना? प्रताप म्हणतो की अगं ती व्यवस्थित आहे. अगं मला चैतन्याचा कॉल आला होता आता, चैतन्य मला म्हणत होता की मार्केटजवळ तिथे कुठेतरी त्यांना सापडली ती. कल्पना देवाचे आभार मानत असते. तर कल्पना आता सायलीला म्हणत असते की sayali बाळा, अगं तुझी प्र तुझी प्रतिमा आत्या अगदी सुखरूप आहे, आता तू तरी लवकर उठ ग. आता त्याच वेळी फोन येत असतो, तर तो फोन असतो सायलीचा. सायलीचा फोन हा कल्पनाकडे असतो आणि त्यावर कुसुमचा कॉल येत असतो. कल्पना म्हणते की बापरे, आता सायलीच्या फोनवर कुसुमताईंचा फोन येतोय, कुसुमताईंना आता सायलीबद्दल काहीच माहीत नाहीये. प्रताप म्हणतो की अगं मग फोन घे, त्यांना सांग तरी. कुसुमताई sayali समजून म्हणत असते की अगं कुठे आहेस तू, केव्हाची तुला कॉल करतेय मी, अगं त्या जन्माष्टमीच्या तयारीत असशील ना, कशी झाली ग पूजा? कल्पना म्हणते की हॅलो कुसुमताई, मी sayali नाही तर arjun ची आई बोलते. विमल म्हणते की अहो सॉरी, मला वाटलं सायलीनेच फोन उचललाय, आणि कुठे आहे ती, दहीहंडीची तयारी करत असेल ना? तर कुसुम म्हणते की काय तुमच्याकडे दहीहंडी झाली सुद्धा का? कल्पना म्हणते की नाही, दहीहंडी नाही झाली आहे. आणि मग कुसुम आता तिला विचारते की कल्पना कल्पनाताई तुम्हाला काय झालंय आणि तुमचा आवाज का असा बसलाय, सायलीला काय झालंय, तुम्ही ठीक तर आहात ना? आणि मग कल्पना आता घडलेला सगळा प्रकार कुसुमताईला सांगते. हे सगळं ऐकून कुसुमताईला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंतर थोड्या वेळाने कल्पना आणि प्रताप दोघंजण बसलेले असताना कल्पना प्रतापला म्हणत असते की आपली प्रतिमा सापडली म्हणजे देवाचे आपल्यावर आशीर्वाद आहे, म्हणजे आपली sayali सुद्धा सुखरूप असणार. तेव्हा प्रताप म्हणतो की मला फक्त हे डॉक्टरांच्या तोंडून ऐकायचंय. कल्पना प्रतापला म्हणते की काय हो, पण sayali बरी तर होईल ना? त्याचवेळी तिथे arjun, चैतन्य आणि प्रतिमा येतात. arjun म्हणतो की ऑफकोर्स बरी होणार ती, मी सायलीचं औषध घेऊन आलोय, असं तो प्रतिमा आत्याला म्हणत असतो. आता प्रतिमाला तिथे बघितल्यावर कल्पना आणि प्रताप लगेच उठतात. कल्पना प्रतिमाला म्हणत असते की प्रतिमा, अगं तू कुठे गेली होतीस, आमच्या जीवाला असा घोर का लावलास तू? प्रताप प्रतिमाला म्हणत असतो की अगं प्रतिमा कुठे होतीस तू, आम्ही किती घाबरलो सगळेजण. हे बघ प्रतिमा, इथून पुढे आम्हाला न सांगता तू कुठेही जायचं नाही प्लीज. कल्पना प्रतिमाला खाली बसवते, तिला विचारत असते की अगं तू अशी घरातून बाहेर का पडली होतीस पण? तेव्हा arjun सांगतो की मम्मा, आत्या ही सायलीला बघण्यासाठी बाहेर पडली होती, आत्या तुला सायलीला भेटायचंय ना? तर प्रतिमा लगेचच उठते.
कल्पना म्हणते की अरे arjun, sayali ला भेटण्यासाठी आता कोणालाही परवानगी नाही आहे, म्हणून तर आम्ही असं बाहेर बसलो होतो. तर प्रताप हा प्रतिमाला म्हणतो की अगं प्रतिमा, तू आता sayali ला नाही भेटू शकत. प्रतिमा मात्र फारच अस्वस्थ झालेली असते. तेव्हा प्रताप म्हणतो की अगं जर तुला sayali ला बघायचं असेल ना तर तू दारातून बघू शकते तिला. कल्पना आता प्रतिमाला दाराजवळ घेऊन जाते तर दाराच्या काचेतून आता प्रतिमा ही sayali ला बघत असते. sayali ला बघून प्रतिमाला फार वाईट वाटतं आणि कल्पनाला ती म्हणत असते की मला एकदा आतमध्ये जाऊ देत. तर कल्पना म्हणते की अगं प्रतिमा, आता तुला नाही जाता येणार. तर प्रतिमा आता arjunकडे येते. arjunला ती म्हणत असते की मला फक्त एकदा आतमध्ये जायचंय. प्रतिमा एवढी रिक्वेस्ट करत असते तेव्हा arjun म्हणतो की ठीक आहे, मी एक काम करतो, मी अश्विनसोबत बोलतो. त्यावेळी अश्विन तिथे येतो तर arjun अश्विनला विचारतो की अश्विन, अरे sayaliची तब्येत आता कशी आहे? दादा सॉरी, पण sayali वहिनीची तब्येत काही ठीक नाहीये, ती फार क्रिटिकल आहे, म्हणजे जर तिला शुद्ध नाही आली तर जरा डिफिकल्ट होऊ शकतं. दुसरे डॉक्टर म्हणतात की मिसेस sayaliंचा हार्ट रेट हा सारखा कमी होतोय आणि जर असंच चालू राहिलं तर त्यांच्या जीवाला सुद्धा धोका आहे, मग आम्ही त्यांना नाही वाचवू शकणार. हे ऐकून आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. arjun तर पुरता हललेला असतो. arjunला आता प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रतिमा मात्र हे ॲक्सेप्ट करण्यासाठी तयारच नसते. प्रतिमाला काहीही करून sayaliजवळ जायचं असतं. ती आता sayaliच्या sayaliकडे जाण्यासाठी निघते, परंतु अश्विन आणि बाकीचे नर्स वगैरे तिला थांबवत असतात. प्रतिमा आता त्या कोणालाही आवरत नसते. प्रतिमाला फक्त sayaliकडे जायचं असतं. sayaliला भेटण्याची तिची तळमळ आता सर्वजण बघत असतात. कल्पना, arjun सर्वजण बघत असतात. सर्वांना फार वाईट वाटत असतं. तर तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रतिमा आता sayaliला बघण्यासाठी तिच्या वॉर्डमध्ये आलेली असते. त्यावेळी sayali बेशुद्धच असते. प्रतिमा येते, sayaliच्या डोक्यावरनं हात फिरवते. तर आता sayaliला शुद्ध आलेली असते, परंतु त्यावेळी प्रतिमा माघारी फिरते आणि मग प्रतिमा माघारी फिरल्यानंतर sayali आई आई असं म्हणत असते. प्रतिमा आता मागे वळून बघते, sayaliला बघते आणि sayaliला आता शुद्ध आलेली असते आणि sayaliच्या तोंडून आई हा शब्द निघतो. तर प्रतिमाला खूप आश्चर्य वाटतं की sayali आपल्याला आई म्हटली आहे. मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.